आज पूर्ण देशभर, भारतभर, महाराष्ट्र, मुंबई सर्वीकडे दिवाळी मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहेत. परंतु आज आपण मंत्रालयाच्या समोर आलेलो आहे. आपल्यासोबत मोनिका कदम आहेत. यांचा विषय काय आहे, यांच्यावरती कशा प्रकारे अन्याय करण्यात आलेला आहे आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत आहे अ, मोनिका कदम. ताई, नक्की काय झालं, तुमचा विषय काय सांगा.
माझं नाव मोनिका कदम आहे. माझं दुकान नायकी शोरूमजवळ कुलाबा चौकीच्या इकडं आहे. तो गुलाब रफिक भाड्याने माझं दुकान जबरदस्तीने घेतलं. आम्हाला नाही द्यायचं होतं, तरी त्यांनी आम्हाला धमकी बिमकी वगैरे देऊन देऊन आमचं दुकान घेतलं. आणि हा गुलाब हा गुलाब यांनी याच्या नोकराच्या नावावरती घेतलं आणि आमच्यावर दादागिरी करतोय. आता कब्जा करायला बघतोय, बोलतोय की माझा आहे बोलतोय. आम्ही आम्हाला लोक पॉलिटिक्सची लोक मदत करतात, पण कुलाबा चौकी बिलकुल मदत नाही करत. आम्ही माझी विनंती आहे की मला मदत करा, मला न्याय न्याय मिळू द्या. हे माझं तुमच्याशी विनंती आहे की मला मदत करा की. धन्यवाद.
माझं नाव सुनील सुरेश कदम आहे. मी मराठी आहे. गेल्या वीस वर्षापासून माझं दुकान नायकीच्या समोर आहे, कुलाबा पोलीस स्टेशनच्या समोर आहे. एका माणसाला गुलाब करून माणूस आहे, ह्या व्यक्तीला आम्ही दुकान दिलंय. बांगलादेशी आहे, हे नागरिकता बिगरिता काही नाही, इकडचा हा माणूस नाही. तरी जरी आमच्याकडनं जबरदस्ती ह्यांनी दुकान घेतलंय. बी एम सीला सतून आमचा माल पकडून, पोलीसवाल्याला पैसे बिसे काय चारून, बी एम सीला पैसे बिसे काय चारून माझ्या जा जाग्यावर आज नऊ न- महिन्यामध्ये भाडं ॲग्रीमेंट बनवलं, सगळं काय बनवलं, तरी आता नऊ महिन्यानंतर म्हणतो माझी जागा नाही, ही माझी जागा आहे, असं हा बोलायला लागलाय. आणि बी एम सीला एका खिशात ठेवलंय, एका खिशात पोलीसवाल्याला ठेवलंय. असं करून आमच्याकडनं दादागिरी करायला लागलाय. आम्ही एन सी आर केली कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनवाले कुलाबा पोलीस स्टेशनवाले काय अधिक काय ॲक्शन घेत नाही. ह्यांना सांगा की ॲक्शन घ्यायला. आणि गेल्या वीस वर्षापासून माझी बायको धंदा करते, आम्ही व्यवसाय करतोय. आम्हाला व्यवसाय करून द्यायना या बी एम सी नाही करून द्यायना ना पोलीसवाले करून द्यायना. माझी बी निवेदन विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला व्यवसाय आम्हाला करून द्या. आम्हाला सहा मुलं आहे, एक मुलगी आहे. मी राहणारा मुंबईचा आहे, मी मराठी माणूस आहे. हे बांगलादेशी येतात कुठून कुठून आणि आमच्या मराठींना सतवायला लागल्यात. ह्यांना आम्ही ॲग्रीमेंट केलं आहे, आमचा ॲग्रीमेंट हा कॅन्सल करायचा आहे. हे दादागिरी करायला लागल्यात आमच्यावर. आम्हाला ह्याला ठेवायचं ह्यांना ठेवायचं नाही. आमची दुकान आम्हाला खाली करून पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसवर जाऊन मी आपलं डोकं पटकून घेईन. माझी निवन विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांकडे की प्लीज फडणवीस साहेब, माझी मुख्यमंत्री साहेब फडणवीस विनंती करतो मी की माझी कृपया मदत करावी.
फडणवीस साहेब विनंती करतो.
धन्यवाद साहेब.
आपण पाहत असाल, आता कदम परिवाराने आपली जी समस्या आहे त्यांच्यावरती कशा प्रकारे अन्याय होतोय हे सर्व आपण सविस्तर आपल्या या बातमीमध्ये बघितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, मुंबई महानगरपालिका ए विभागाचे अधिकारी व कुलाबा पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना आमच्या चॅनलच्या मार्फत विनंती आहे की कद कदम जे अन्याय झालेला आहे, कृपया या मराठी कुटुंबावरती आपण प्रयत्न करा. यांना जास्तीत जास्त प्रकारे न्याय कसा मिळेल आणि यांची समस्या कशी सोडेल याकडे आपण लक्ष द्यावे. धन्यवाद. पाहत रहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.